महाराष्ट्र राज्य हे पुरोगामी राज्य मानलं जातं. महाराष्ट्राला एक सांस्कृतिक वारसा आहे, एक वसा आहे. महिला सक्षमीकरणासाठी महाराष्ट्राने सर्वप्रथम देशात महिला धोरण अस्तित्वात आणलं, जे महिला धोरण नंतर देशस्तरावर राबवलं गेलं. महिलांसाठी आरक्षण देणारं महाराष्ट्र हे प्रगत राज्य म्हणून समजलं जातं. मात्र ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये काल जी घटना घडली ती अत्यंत निषेधार्ह, चीड आणणारी घटना आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचं जे मध्यवर्ती ठिकाण मानलं जातं ते पुण्यामधील स्वारगेट या ठिकाणी. अशा वर्दळीच्या ठिकाणी एक युवती फलटणला जात असताना पहाटेच्या दरम्यान तिच्यावर शिवशाही बसमध्ये बलात्कार होतो आणि ते कोणालाही समजत नाही. विशेष म्हणजे त्या ठिकाणी हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन आहे. 25 सुरक्षा रक्षकांना निलंबित करण्यात आलं. मात्र 25 सुरक्षा रक्षक हे काय करत होते? जर त्यांना हा प्रसंग जर दिसला नाही किंवा ते ह्या प्रसंगातून त्या युवतीला जर वाचवू शकले नाही तर ते सुरक्षा रक्षक नाही, ते सुरक्षा भक्षक आहेत, नाही का? ते सुरक्षेचे भक्षक करतात. हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन आहे, पेट्रोलिंग होत असेल. पोलीस अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार की प्रत्येक बसमध्ये चेक नाही करू शकत. का चेक करू शकत नाही? तुमचा तेवढा दबाव नाही का? तुम्हाला आता कोण भीत नाही का? गुंड तुम्हाला भीत नाही का? तुमची तेवढी भीती संपलेली आहे का? पोलीस म्हणून तुम्ही जनतेचं संरक्षण करणार आहात की नाही? जर खुलेआम स्वारगेटसारख्या ठिकाणी अशा घटना घडत असतील तर इतर निर्जन स्थळी काय घडत असेल देव जाणो. त्या युवतीला लवकरात लवकर न्याय मिळावा. आरोपी हा जामीनवर सुटलेला होता, त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे होते आणि असे गुन्हे असताना पेट्रोलिंग करताना पोलिसांना तो आरोपी कसं काय दिसला नाही किंवा मग पेट्रोलिंग होतं तरी नक्की कशाचं, ह्या सगळ्यावर प्रश्न उठतात. एक जनमानस म्हणून, एक सामान्य माणूस म्हणून आपली देखील कुठेतरी जबाबदारी ठरते की अशा घटनांना आवर घालण्यासाठी ह्या निर्डावलेल्या प्रशासन असेल, राजकीय नेते असेल, ह्यांना आपण जागे केले पाहिजे. कारण ही वेळ आज ना उद्या माझ्या तुमच्या घरापर्यंत येऊ शकते. त्यावेळेस कोणताच पर्याय उरणार नाही. स्वारगेट हे नेहमीच वर्दळीचं ठिकाण आहे. वर्दळीच्या ठिकाणी जर अशा घटना घडत असतील तर दुसऱ्या ठिकाणी काय काय घडत असेल विचार करा. त्या शिवशाही बसच्या त्या ठिकाणी कंडोम, साड्या, आंतरवस्त्रे ते सापडले. ह्याचा अर्थ त्याला प्रशासन नक्कीच जबाबदार आहे आणि राजकीय नेतेही तेवढेच जबाबदार आहेत. ह्या सगळ्या गोष्टीचा निषेध करत आहोत.